Audio Jungle.
अगं बाय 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 बाय, काय झालं बाय? पोरीचा पाय आहे. अरे काय तुझा डोळा फिळा फुटला होता काय? तुला नीट गाडी नव्हती काय चालवता येत?
मी पण पडलोय ना, लागलाय मला पण.
पडला तर पडला. सारखी तरी काय मोबाईल मध्ये बोट घालीत असती ग, वाटाने चालताना मोबाईलच खेळावा.
ओय, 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 ओय.
अगं बाय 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 बाय, काय झालं बाय? पोरीचा पाय आहे. अरे काय तुझा डोळा फिळा फुटला होता काय? तुला नीट गाडी नव्हती काय चालवता येत?
मी पण पडलोय ना, लागलाय मला पण.
पडला तर पडला, लागू दे. तुला नीट नव्हतं काय गाडी चालवता येत होय रे? हा नीट बसून हा काय येणार हिवडली डबडी गाडी घेऊन चालत येत होय रे?
गाडी तरी उचला की.
गुत्तासाच मला काय उचलती काय गाडी? तुला कळत नव्हतं काय पहिलं? हा
तुझे डोळे काय मसनात गेलते काय?
मग पोरीला लागलं माझ्या मरणाचं.
चला येत नाही वय मग.
तुला सुट्टी नाही देणार आता.
तुझ्या गाडीला ब्रेक नाही का?
पोरीला दवाखान्यात घेऊन जा. लागायचं नाही अजिबात. ह्या पोरीला किती लागलंय माझ्या, हे बघ.
मला पण लय लागलंय.
कवटाल नको करू तसं. उद्या ती बदगाड तुझं भांगारात इकून टाक ना.
हा हा, डबड्यात डबड्यात बोट घाली ती तुमची पोरगी, मग धडका नाहीत काय होईल?
कशाला ठेवलंय? हा डबड्यात बोट घाली ती. आणि तुझं काय डोळा कुठं गेलता काय भजे पाव खायला?
काय दोघी एका डबड्यात डोकं घालून बघतात.
हा
हा रोड आहे नीट बघाय, तुम्हाला चला कळत नाही
तुला
अक्कल नाम शून्य
का?
नीट चालता येत नव्हतं का पुढं बघून?
वसर नाम गोदडी.
बरं माणसं दिसले की माणसाच्या अंगावरच गाडी घालतो रे तू.
अंगावना घातली ते डबड्यात लक्ष काढायचं होत
आ,
हा डबड्यातलं लक्ष काढायचं होतं आणि स्वतःला येतंय का चालवाय बदगाड नीट नाटक पडन ती अंगावर माझ्या अजून बी.
तुम्ही, मला लय लागलंय.
त्या तिकडं ने जा
गाडी बी ह्याच्या सारखीच आहे.
काय गाडीचं माझा काय संबंध आहे यात?
मग
भंगार मध्ये इकून टाकी. कशाला ठेवलीस रा?
हा माझं मी बघीन, तुमचे डबडे आहे का की मग ती?
हा काय डबडी का आमची डबडी
हा
तुला गाडीला ब्रेक नाही कर, हा?
इथं काय?
गाडीला ब्रेक नाही कर.
सगळं आहे.
हा मग कस तरी बी तो मुद्दा मागाव घातली का माझ्या गाडी?
हा रडून जिरावतय
रडून जिरीत वय.
मग रडून नाही जिर.
हा चुकी तुमची, माझी नाही चुकी.
तू आगावपणा करू नको आता, मार खाशील कुत्रीच्या ऐवणी. कळलं का?
धर मग मार चप्पल.
दिसाना ना इसाना माणसाच्या अंगावर घालतय गाडी शायनिंग मध्ये.
मावशी तुम्ही तोंड सांभाळून बोला बर का.
पण सांभाळून बोला नीट बसून.
हा
हा गाय येणार निघाला गाडी घेऊन दुसऱ्याच्या अंगावर घालायला.
म्हणजे मी एकटा लागलो म्हणून दोघे मिळून मला हानता काय गाठून इकडं.
अजून हाणलं नाही, अजून हाणलं नाही.
हा हा का बसा.
हा तुला मार खायचा असला ना
मग मी पाय मोडला, याने पाय मोडला.
माझा पण मोडलाय, माझा तर खाली गोतला, तुम्ही गाडी सुद्धा उचलली नाही.
कमून उचलीन?
हा
तुला कळत नव्हतं काय कशी गाडी चालवा होती? हे बघ पोरीच्या गुडघ्याला आणि त्याला आणि किती लागलंय बघ ही.
माझ्या मोह नाही लागलं, तुमच्या चुकीमुळे लागलंय.
हा काय आमची चुकी होती? आम्ही चाललो होतो दोघी मायली की नीट.
हा नीट नव्हता चालला तुम्ही, मोबाईल मध्ये डोकं घालून चालला
हा तू कुंकड बघून गाडी हानीत होता वैर. हा आणि वरून बोलतोस तोंड घेऊन.
कुंकड मध्ये. तुम्हाला आहे का? मी रडत असतो मग.
रडकी मोठ्यानी, मला काय घेणं देणं आहे त्याचं होय र?
हा, रडकी ती गाडी काय ना घेर मोडला त्याचे पैसे द्या.
मार की त्याला मार.
हे उलट दवाखान्यात जायला पैसे दे माझ्या पोरीला.
अयो,
हा
तुमच्याकडे पैसे नसल्यामुळे तुम्ही मला असं करून पैसे काढायचं चाललंय तुमचं.
पैसे काढायचं नाही ते मोबाईल आणि इकडं, त्याशिवाय तू अजिबात जागेवर नाही यायचं.
सर का मोबाईल मोबाईल हे गाडी दे, घेर मोडला पैसे द्या मला.
इकडं आणि इकडं मोबाईल
आम्हाला दवाखान्यात ने आता तूच.
अजून दगड घालीन त्याच्यावर,
मी नसतोय ना, मला लय लागलंय.
दगड घालीन त्याच्यावर अजून. हा नाटक करतो काय वरून मलाच पैसे पोरीला धडकून
अगं बाई, काय झालं परदीप,
आय
पैसे मागतोय.
काय झालं? अयो काय बाई एवढं भांडायला
रडत आहे कसं
बाई भांडाय म्हणजे पोरीच्या अंगावर गाडी घातली,
पोराला माझ्या? मी म्हणलं कोणाचा कालवा चाललाय. पोरगी चलती सारखं मोबाईल बघत वर डोळ करून.
मग त्याला काय दिसत नव्हतं काय?
पोराची नाही चुकी, माझ्या लेकराला किती लागले तरी म्हणलं माझ्या परदीपचा आवाज कुठून येतोय.
वर डोळं करीत. हा परदीप निरू इकडं माणसं लोकांची मोडायचं पार केलं प्रयत्न.
तुम्ही सारा रस्ता भरून चालता आणि ओलीसा रस्ता सोडावा ना लोक.
हा
अरे मोबाईल मध्ये डोकं घालून चलत यात.
ए मोबाईल मध्ये तोंड घाला, तुला कळतं का ग?
मोबाईल डोक्यात घालीन बघ आता तुझं.
हम्म मोबाईल मध्ये बोट घालून खाली बघत
मोबाईल मध्ये बोट मी घालते, त्याला दिसत नव्हतं का आम्ही चालायलेलो? ह्याच्या मोबाईल डोक्यात घालीन बघ.
काय चालायला घाल बर तू मोबाईल डोक्यात.
बघ बर,
हा
अगं बाय, तुम्ही बरंच पोराला दमदाटी केली नाही होय माई लेकीने.
बघा किती त्याने गुडघा हे केलाय, फोडलाय.
दमदाटी नाही.
तुला मोबाईल बघत बसायचा म्हणजे गुडघा फुटायचा नाही तर काय होईल? तू टन ना पाटकीने.
ही मावशी ही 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 मावशी ही ही
आई तुझे डोळे गेलते का?
तिचा तिचा गुडघा फुटलाय ना तसाच फोडून काढला असता, पण मी थोडा दम काढलाय म्हणून
बोला हानी ती मला.
कमून फोडतान तुम्ही, कमून फोडतान फोडा बर तुम्ही.
वाचलंय पोरग. मग वाटण वाटाने चालत होता आम्ही.
तुम्ही रस्त्याने चालतान कशा बी. ही पोरगी चलती मोबाईल मध्ये बोट घालीत आणि पोराला बोलती माझ्या.
पोरीला नाव ठेवायच्या ऐवजी पोराला समजून सांगावं, नीट बसून हागा येईन आणि गाडी घेऊन लावायचं नाही कुठं बी.
आधी चार डोळ करून बघा बर पोरीच्या हातात मोबाईल आहे का नाही.
मग कुणाच्या हातात मोबाईल असतो? तुमच्या पोराच्या हातात नाही काय मोबाईल?
चार डोळ लावा, कुठं मोबाईल आहे
ते ते
कुठं खिशात आहे माझ्या.
त्याच्यापाशी?
खिशात.
हा
आता घातलाय पडले होते त्यांनी खिशात.
हा
मला आता त्यांनी फोन केला, म्हणला मी वावरात गठुडं घेऊ लागा यायला लागलो, तर मधी तुम्ही आडव्याच निघाल्यात.
हा हा आम्ही आडव्या निघालो आणि तो गठोडा घेऊन यायला निघाला.
मग मग तरी म्हणलं पोराला का टाइम झालाय, ही निघाली वर डोळ करून मोबाईल मध्ये बोट घालीत.
काय सपदने हंती बाय I.
त्याला दिसत नाही का? ह्याचा गुडघाच फोडीन मी एका
हा
अगं बाया गुडघा फोडणारी फोड बर तू.
दगडात. हा तू कस काय अंगावर गाडी
अय
काय
घातली?
पोरीच्या अंगाला हात नाही लावायचा.
तू बी चल. माझ्या पोराला नुसता हात लावून बघा, इळा आहे माझ्या हातात.
हा
काय खून करतो काय?
हा लावला. हा काय करते?
हा इळा आहे, इळा माझ्या हातात. हा मग
इळा आहे हातात, आम्हाला माहित नाही का इळा
पोरग माग दडत आहे.
अगं बाया माग दडत आहे तुला आजी ती आई
रोड सोडून
कसा आईच्या माग दडतोय,
बोलती म्हणून ताव येतो का काय?
बघ बर, नाव ठेवते ती मला.
आईच्या
हा इळाच
हा
माग दडतोय.
आहे आता माझ्या हातात, तू नुसता शांत बस थांब.
हा
हा
इळा हाय माझ्या हातात, ह्यांनी नुसतं काय करून ती चार चार.
केसच करते त्याच्यावर मी आता.
होय
हा पोरीला लागलंय माझ्या मरणाचं.
तुही पोरगी मोबाईल मध्ये बोट घाली चला ना, आमच्या केशी करीत चलत जातो.
मोबाईल मध्ये बोट नाही, आम्ही दोघी मायले की संगत चाललेलो होतो रस्त्यानी.
अगे डबड बघ किती हातात आहे अजून.
आणि
डबड डबडच म्हणतात ह्या यांना सांग मग, मोबाईल तीस हजाराचा आहे.
नाही
मला काय करायची तीस हजाराच्या
डबडे का
नाही नाही
मोबाईल तुझ्या?
म्हणतात त्या?
नाही नाही ही डबड घेऊन पोरग मागून येऊन दुसऱ्याला धडकी नका
अगं बाया
हो मला काय बोला, गाडीला काय बोलत नाही.
दुसऱ्याला डबड.
तू थांब, माझ्या गाडीला डबड म्हणती बाई,
तू आगाऊपणा करू नको.
मग ह्याच्या डोक्यात दगड घाल का?
दे मग आम्हाला नवी घेऊन दे नवी.
ओय माय ना सांग ना मग तू.
बघितलं का, बघितलं का बाई?
बघितलं का?
आणि इळा दाखवती वरून.
मग त्याला लय राग आलाय ना,
आणि तू घाल बरं दगडच घाल उचलून.
आता त्याला लय राग आलाय.
मी नाही बाई असा दगड घालायचे.
तुम्ही दोघे दोघींनी त्याला हे केलंय, त्याला किती राग आलाय काय?
हा बाग डोक्यातच घालीन, घोगऱ्या घोगऱ्या करीन पार.
या बाकी इळा हाय, एका इळ्यात
हा
धराय तू पण.
दगडाचे तुकडं करीन मी बी.
कळलं का?
हा
हा नाद करायचा नाही आपला मग.
कशाला नाद कर तू बी शारदा बाईचा आणि परदीपचा नाद
ए ए ए
काय?
करायचा नाही.
हा
सांगायला नाही तर का असा डोक्यात दगड घालीन, गाडी फोडून
आयला काय सांग.
हा माझ्या आई काय काय
घाल घाल आई घाल, पहिल्यांदा ह्याच्या घाल.
टाकीन सगळी, टाकीन गाडी फोडून.
हा
ए नरडा कापू काय तुझा? हा
नरडा का मग कापणार त्याला सांगा ना. तू काम धडकिलं रे मला,
काय? हा
ए ए अग
तू धडकिलं का मग रे मला?
हम्म?
शहाणे, तू आधी मला बोल. त्या दिवशी रस्त्याने चालली ती भस्किनी शानात पौ शानाच्या पवात पाय तुझा पडला. मॅच तुला सांगितलं गै देखणे ना तुझा पाय भरला म्हणून.
बरं दूर नाही काढला.
मी कशाला धू, तरी बोट घाली चालली ती डावड्यात.
हा ना. आणि ही बदगाड घेऊन पोराला नीट नाटक सांगायचं ना, नीट वाट आणि चल बाबा म्हणून.
मग आता ही अशी अशी करीत चालले त्या दिसली नसन.
हा असं काय ती काय दारू पिली व्हय तेव्हा अशी चालायला.
मी काय दिसायला लागले एवढी एवढी वाय दिसायला तुला दिसले नाही वाय मी?
काय एवढी एवढी ए पोराकडे जाऊ नको.
तू मोबाईल मध्ये बघून चलत होतीस तू सांग.
डोक्यात दगड घाले ना, जास्त बोलू नको.
अगं बाय हिला लय चरचर करती गय ही.
तू इकडे ये.
ही मावशी बघ, ही मावशी.
हा तुला ना एका महिना झापड टाकीन तेव्हा माझी समाधान होईल.
हा
धर मम्मी.
टाका बरं.
हा मम्मी वाले.
ए मम्मी वाले दिवाने ग.
मम्मी हान काय हाणला?
अयो माझ्या
काडा काडा फोडू काय?
बरं आता, बरं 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 बरं
पोराचा गाय, माझ्या पोराचा
हा
आता, बरं
हात. अगं तू बरोबर काय म्हणते, माझ्या पोरीचा हात पिरगाळतो बाई, माझ्या
बरं आता बरं. ए पोराला हात बरं
मला हानती
पोरीचा हात पिरगाळतो बाई तू.
बरं बराबर आहे आता, बराबर आहे.
हा होय रे बर मला नाही बाई, मला नाही बाई हाणता यायचं मला.
तुम्हाला कसं ऐकायचे आहे ना, बरं आता. हा बरं
होय रे का मग पळतो तिकडं माग, हो तिकडं.
पेर घालणार नाही, मोडून खाईन. हा काडा काडा फोडून.
प्रदीप गाडी उचल, गाडी उचल.
हा
गाडीला तू हातच लाव, कुठे चावी?
लय वाढून आले आपला रस्ता आडीला.
तू गाडीला हातच लाव आता.
चावी कुठे? अरे ही चोरट दिसते ती.
ओ
हा हा चोरट्या दिसते,
चोरट
हा
तू चोरट असशील.
हो
चोरटेच आहे चोर.
चावी विचारत्यात, मोबाईल काढून घेत.
चोरट चोरट म्हणतोय मला बाहेर.
ए पोराला झटू नका.
लय चोरटी बाई ही.
हा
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 चोरट म्हणतोय.
आजी ते आईची साथ
हा
हा
आहे त्या पोरीला आणि काय आहे
हा
अरे लाजा धरा जरा, लाजा धरा.
आईची साथ आहे मला. काय बोला
लाजा धरा.
अगोचर अगोचरच आहे.
जाऊ नका तुम्ही काकू, ह्याला जरा समजून सांगा.
तुझी लायक आहे का? हा
हा
तुझी लायकी काय का
हा
ओय ओय
धडकायची?
अगं तू माहिती आम्हाला गावात कसली
तुझी लायकी म्हणतो काय, लायकी म्हणतो काय तू,
अरे ही मावशी बघ ना.
थांब
तू लायकी म्हणतो तू, तुझा सुमार तशी का
अरे तू जरा नीट वाग ना.
ओ मी पण जिम करतोय, एखाद मारे ना.
पळते.
इकडं हो.
अयो काय बाया धडकून ती धडकून शिरजोरी
हा
तू आता चोर या शिरजोर
ह्यांची, ह्यांना काय करावं गडे ह्यांना.
आईला जा तुमचं दिवस मला माहिती कसं आहे.
हा ए फोन बघू इकडं, फोन बघू इकडं.
आईला दाखवू कसं आहे. मी काय कशाला फोन घ्या, काय करायचं करा.
होय माझ्या कोण नाद लागत नाही बर का. हा
पोलिसाला फोन लावती का?
हॅलो हा हिथं हा का ही एक गाभरा आला हिथं आहे ना, माझ्या पोरीला धडकून ह्यानी शिरजोरीपणा चालवलाय.
ए गाभ्य नको म्हणू.
पोरीला माझ्या धडकूनची धडकून माझ्या पोरीचा चित्रावणी पोरीचा हात धरला या काय जर डांबरावणी पोरानी.
किती अगस्थळी बाई.
सर तुम्ही लवकर इथे या.
काय जर डांबरावानी म्हणली
हा डांबरावणी डांबरावणी
ए मैं पोरगा डांबरावानी. अगं
काय मग तू
तू गप्पा तू.
तुझी देखणी पोरगी रोडला कशाला काढायची?
हा सांगतो मी.
पोरीचा माझ्या हात धरलाय ती धरलाय, वरून शिरजोरीपणा त्याची आई करती.
होय
बया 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 देखणी बाई
धर.
हा
देखणी पोरगी.
हा
हा या लवकर या लवकर
हा
पोरगा हाय काळ्या जर डांबरावानी.
धर ग.
हा
यांचे इराणी मुंडके कापते.
हा
कोणच्या कुणाला फोन लावला कुणाला
धर.
बघते ना आता तुझा इळ्याने मुंडका कापी ती का तुला कापी ती.
ठाऊक नाही. परदीप चल आपला पळून.
पळून पळून जा ना तुम्ही पळून आता.
चल आपलं पळून.
मी जाऊ देते ना पळून.
काय करशील? हिला बी घे गाडीवर आणि चल पळू दे,
हा.
अरे चोरटे ते यांना गाडी मोबाईल.
देखणी जाऊ दे.
अरे तू चोरट चोरट म्हणू नको आता, तुला सांगते मी,
फाशी देईन ना मी, फाशी देईन.
तिला
मानात लागू नका.
मी तुला सांगते मी, तू शांत राहा अजून बी.
द्यायची आपण, तिला दे.
त्यांच्या तोंडात चोरट्या दिसते तर
हा
ए ए देखणे नार
दोघाची बी.
चोरट
गपकी.
भामटे ते भामटे वरून चोरटे म्हणतात.
कुणाला चोरट कुणाला
तू कोणाला बोलत रे? तू कोणाला
हा
अरे दगड.
बोलत रे?
चोरट चोरट म्हणते मला ही.
ए, तुला लय
दगड
हा
शहाणपणा यायला का ग?
दगड घेतोय,
हा?
दगड घेतो होय म्हणजे
दगड घेतो तू, दगड घेतो तू,
दगडासारखं डोकं फोडी ना.
अगं देखणे नार कशाला रोडने हिंडती मोबाईल मध्ये
दगड घेतो काय?
होक मग.
बोट घाली.
हा दगड घेतो होय, नादी लागायचं नाही.
हा माझ्या नाद लागत नाही कुणी. हा हा धर.
हा तुला दाखवते ना झपाटा कसं नादी नाही लागायचं ती. अजिबात तसल्या अंगाला हात लावायचा नाही माझ्या.
काय अंगाला हात लावायचा?
अ, काय बाय म्हणे ही का म्हणून अशी करीत असत?
हो तिकडं माग.
हा हो
हिच्या
हा
तिकडे माग.
हे- हे- ह्यांच्याच पोराने
हा
हा
आपल्याला हे केलंय तर अगं धर.
ढकलून ते ढकलून ढकलून ते ढकलून तुम्ही म- शिरजोरी करता बाय माझ्या
काय ढकलून ते ढकलून.
हा
आमच्यावरच.
हा शिरजिरी केली कुणावर केली शिरजुरी?
हा येईन ना आता. अगो बाय, अगो बाय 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 बाय, ह्यानी गाडी, अगं ह्यानी गाडी, अगं ह्यानी गाडी.
अगं निघाले.
मारा मारा.